मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय shejo Uvach. Lok Sabha निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यात आलं. निवडणूक आयुक्तांनी लोकसभा निवडणुकीचं वेळापत्रक जाहीर केलं आणि त्याच्या दुसऱ्याच दिवशी म्हणजे रविवारी शिवाजी पार्कवरती इंडी आघाडीची जंगी सभा झाली. राहुल गांधी यांच्या न्याययात्रेचा समारोप आणि त्या निमित्ताने सभा असं स्वरूप असलं तरी सभेतील राहुल गांधी आणि अन्य सर्व वक्त्यांची भाषणं पाहता इंडिया आघाडीने मोदींच्या विरोधात, भाजपच्या विरोधामध्ये रणशिंग फुंकलं आणि त्याची सुरुवात मुंबईतनं केली असं म्हणता येईल. त्या सभेचं वृत्तांकन आजच्या म्हणजे सोमवारच्या अठरा मार्चच्या दिवशी सर्वच प्रमुख मराठी वृत्तपत्रांनी केलेलं आहे. कालच्या ज्या सभेचं जे वृत्तांकन सगळ्या वृत्तपत्रांनी केलेलं आहे त्यामध्ये बहुतेक वृत्तपत्रांनी राजाचा जीव ईव्हीएम मध्ये अशा प्रकारचं मुख्य शीर्षक आपल्या बातमीला दिलेलं आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटाचं सामना हे मुखपत्र आहे. सामनाने त्यांचा मुख्य मथळा आहे तो असा केलेला आहे, इंडिया आघाडीची मुंबईतून रणगर्जना, हिंदुस्थानचा आवाज हीच गॅरंटी, हुकुमशाही चले जाओ, भाजप तडीपार. लोकसत्ताने असं म्हटलेलं आहे, इंडिया आघाडीच्या नेत्यांचा मुंबईत एल्गार, विरोधकांच्या प्रचाराचं बिगुल, मोदी सरकार चले जाओ. त्यानंतर महाराष्ट्र टाइम्स यांनी मात्र राजाचा जीव ईव्हीएम मध्ये अशा प्रकारचा मथळा आपल्या बातमीसाठी केलेला आहे. लोकमत या वृत्तपत्राच्या बातमीचा मुख्य मथळाही राजाचा आत्मा ईव्हीएम ईडी सीबीआय मध्ये अशा प्रकारे त्यांनी केलेला आहे. आमची लढाई शक्ती विरोधात, राहुल गांधी यांनी फुंकले रणशिंग असा मथळा दिलाय. त्यांनी आमची लढाई शक्ती विरोधात आहे म्हणजे आमची लढाई कुठल्या एका व्यक्तीविरोधात किंवा मोदींविरोधात नसून ती जी हुकुमशाही प्रवृत्ती आहे, ती जी शक्ती आहे त्या शक्ती विरोधात आहे असं सकाळनी हेडिंग केलेलं आहे. नवशक्ती या वृत्तपत्रानेही राजाचा जीव ईव्हीएम मध्ये अशा प्रकारे मुख्य मथळा केलेला आहे. त्यानंतर नवा काळ हे मुंबईतलं सगळ्यात जुनं वृत्तपत्र, त्यांनी वाक्यांचा जो मथळा केला आहे तो असा आहे, ती छप्पन इंचांची छाती नाही, आज सर्व पोकळ आहे, राहुल गांधींचा घणाघात त्या शक्तींविरुद्ध लढा. विरोधकांकडूनही त्यावर टीका केली जाते आणि तोच मथळा नवा काळ या वृत्तपत्राने केलेला आहे. नवराष्ट्र या वृत्तपत्राने इतरांप्रमाणेच राजकीय पक्ष किंवा व्यक्ती विरोधात आमची लढाई नाही, तर एका शक्ती विरोधात लढाई आहे असं सांगितलेलं आहे. एखादा कोणताही मोठा कार्यक्रम किंवा जाहीर सभा ज्यावेळी असते त्यावेळी सगळ्याच वृत्तपत्रांचे वार्ताहर त्या सभेचं वृत्तांकन करण्याकरता सभास्थळी हजर असतात. सभा संपल्यानंतर साधारणतः असा एक अलिखित संकेत आहे की जमलेले वार्ताहर आपापसामध्ये साधारणतः चर्चा करतात की बातमीचा इंट्रो काय करावा. इंट्रो म्हणजे साधारणतः पहिला परिच्छेद जो बातमीचा असतो तो, त्याच्यामध्ये आपण काय घ्यावं, कारण वक्ता बोलत असताना अनेक वेळा वेगवेगळ्या विषयांना स्पर्श करत असतो, तर त्यातला महत्त्वाचा मुद्दा आपण इंट्रो म्हणून काय करायचा अशी साधारणतः चर्चा होते. अर्थात याला काही अपवाद असतात. काही वार्ताहर आपण काय करणार आहोत हे नेमकं कधी सांगत नाहीत. लोकसत्ता आणि सामना यांनी साधारणतः त्या सभेचा आणि सभेमध्ये नेत्यांची जी भाषणं झाली त्याचा सूर एकत्र काढलाय, त्याचा सार एकत्र काढलाय आणि ते मुख्य मथळ्याच्या स्वरूपात दिलेलं आहे. तर अन्य काही वृत्तपत्रांनी मागाशी ज्यांची उदाहरणं दिली त्यांनी मात्र राहुल गांधी यांच्या भाषणाचं जे सूत्र त्यांना जे महत्त्वाचं वाटलं, राज्याचा प्राण ईव्हीएम मशीनमध्ये आहे आणि त्यांनी त्या प्रकारे मग ती त्या बातमीचा इंट्रो केला. अर्थात सभा संपल्यानंतर सर्व वार्ताहरांनी एकत्र येऊन बातमीचा इंट्रो काय असावा याची चर्चा केली असली तरी प्रत्येक वेळी तोच इंट्रो सगळ्यांचा सारखा येईल असं नाही, कारण अशा वेळ अशा जेव्हा महत्त्वाच्या राजकीय सभा असतात किंवा महत्त्वाचा काही कार्यक्रम असतो त्यावेळी केवळ तो वार्ताहर जो इंट्रो करेल तो अंतिम असत नाही. त्या वृत्तपत्राचे संपादक, वृत्तसंपादक, निवासी संपादक, मालक आणि एकूणच त्या वृत्तपत्राची जी काही ध्येय धोरणं आहेत त्या ध्येय धोरणाला अनुसरून त्या बातमीचा इंट्रो केला जातो. आता इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच shejo Uvach या चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया shejo Uvachच्या नव्या भागात. नमस्कार.